शिरपूर खानला ते फाटा रस्ता दुरुस्ती व शेतपीक नुकसान भरपाई घ्या अन्यथा आंदोलन करू माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व ग्रामस्थांची उपविभागीय अधिकाऱ्यांकडे धडक यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील शिरपूर खांदला ते फाटा राज्यमार्गाच्या रस्त्यावर तीन फूट खोल व वीस फूट रुंद असे जीव घेणे खड्डे सोबतच चालणारी वाहनांची उडणारी धूळ त्यामुळे परिसरातील पंचवीस गावचे नागरिक विद्यार्थी आजारी रुग्ण दैनंदिन प्रवासी यांना प्रवास करणे मुश्किल झाले आहे यातरिता यापूर्वी आंदोलन करण्यात आले होते परंतु संबंधित अधिकारी व ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांना नादुरुस्त रस्त्यावरून जाण्यास भाग पाडत आहे त्यासोबतच रस्ता दुरुस्त नसल्यामुळे बंद करण्यात आली आहे त्यासाठी रस्ता दुरुस्त करून नागरिकांना न्याय द्यावा अशा मागणीचे निवेदन आज दिनांक दहा नोव्हेंबर रोजी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व खांद्रा ग्रामवासियांचे उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले निवेदनाची दखल न घेतल्यास सात दिवसानंतर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा निवेदनातून देण्यात आला उपविभागीय अधिकारी यांनी दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी रस्त्यासाठी तातडीने बैठक घेण्याचे आश्वासन दिले निवेदन करताना महत्वाचा राज्यमार्ग वनी चारगाव चौकी शिरपूर फाटा सिंदोला या रस्त्याचं काम मागील सहा महिन्यापासून संत गतीने या ठिकाणी सुरू आहे सोबतच वेस्टर्न कोलफील्ड वनी एरियाच्या कोलगाव पैनगंगा मुंगोली या तीन खाणीचा कोळसा या रस्त्याने वळविला असल्याने या रस्त्यावर तीन फूट कोल वीस फूट रुंद या पद्धतीचे खड्डे पडल्यामुळे बस वाहतूक विभागाने सहा नोव्हेंबरला सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभागीय अधिकारी यांना पत्र देऊन कळवले आहे की या रस्त्यावर वाहतूक करणे जीवाचा धोका आहे बसचा अपघात होऊ शकते आणि आमचं आर्थिक नुकसान वाहनांचं बऱ्याच वेळा झालेलं आहे आणि होत आहे आणि आम्ही विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळू शकत नाही असा गंभीर विषय असल्यानं या ठिकाणी बस बंद झाली परंतु रोज वनिशिंदोला वणी कोरपणा गडचांदूर या ठिकाणी वीस फेऱ्या ये जा करत होत्या दोनशे विद्यार्थी आणि आठशे प्रवासी आज हजार लोकांचं येणं जाणं या ठिकाणी थांबलेलं आहे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि कंत्राटदार यांच्या गलथान कारभारामुळे बेजबाबदारपणामुळे या ठिकाणी बस वाहतूक बंद होण्याचा गंभीर प्रकार या ठिकाणी घडला आहे सोबतच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कोळशाची वाहतूक आणि त्यातून निघणारी कोळशाची धूळ यामुळे खानला बोरगाव आभईफाटा शिरपूर सारगाव या गावातील शेतकऱ्यांचे रस्त्यालगतचे शेतपिकं कोळशाने काढवणलेले आहेत त्याचा सर्वे होणे आणि त्याची भरपाई देणे महत्त्वाचे आहे महाराष्ट्र शासनाने नऊ जुलैला समिती नेमली पण ती समिती अजूनही या ठिकाणी पोहोचलेली नाही याकरता आम्ही या आपल्या माध्यमातून माननीय उपविभागीय अधिकारी वनी यांना निवेदन दिलेलं आहे त्यांना गंभीरता समजावून सांगितली त्यांनी याची गंभीरता घेऊन उद्याच दहा वाजता डब्ल्यू सी जी एम कार्यकारी अभियंता पांढरकवडा परिवहन विभागाचे अधिकारी या सर्वांची बैठक एच दालनामध्ये या ठिकाणी लावलेली आहे आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करेल की आपण सर्वेक्षणाचा आदेश देऊन लवकरात लवकर या नुकसानग्रस्त धूळ प्रदूषण शेतकऱ्यांना या ठिकाणी भरपाई मिळण्यासाठी सर्वेचा आदेश द्यावा आणि रस्त्याची दुरुस्ती तकला न करता या ठिकाणी साडेचार कोटीचा रस्ता चार किलोमीटरसाठी आहे एका किलोमीटरला या ठिकाणी एक लाख अकरा अकरा हजार रुप चा एक कोटी अकरा लाख रुपये मिळत असताना रस्ता चांगला का निर्माण होतच नाही यासाठी अधिकारी कोण जबाबदार आहे याचासुद्धा विचार या ठिकाणी होणे गरजेचं आहे परंतु आमची मागणी आहे विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान शेतकऱ्यांचं होणारं नुकसान आणि प्रवाशांचे होणारे हाल या सगळ्या गोष्टीवर कारवाई व्हावी या उपर जर असं होत नसेल तर आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलनाचा मार्ग पण ती वेळ येणार नाही असा विचार प्रशासनाला करावा या त्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे अनेक दिवसापासून शिरपूर आबाई फाटा हा रस्ता जो आहे हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे या रस्त्याच्या याच्यामधून शिरपूर खानला बोरगाव कुरई सॉरी कुर्ली या भागातील शेतकऱ्याचे नुकसान होत आहे धूळ प्रदूषण धूळ उडल्यामुळे त्यांच्या पिकांची ना नासाडी होऊन राहिली आहे तरी अनेक दिवसापासून आम्ही निवेदन देऊन राहिलो आज पुन्हा एक निवेदन दिलं विजी भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये आज निवेदन दिल्यानंतर एस डी ओ साहेबांनी एक सक सकारात्मक चर्चा म्हणून उद्या जी एम यांच्याशी बैठ दहा वाजता तहसीलमध्ये बैठक लावलेली आहे आमची मागणी एवढीच आहे की जे काही या खराब रस्त्यामुळे बस बंद झाल्या या बस पुनरुच चालू व्हावं विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये तसेच शेतकऱ्यांचं जे काही नुकसान या ठिकाणी होत आहे धुळीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे शेतीचं नाफिकी होत आहे याच्यावरसुद्धा सर्वे लावून त्यांचा पुन्हा एकदा सर्वे करून त्यांना धूळ प्रदूषणाचे नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी आज विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात आम्ही एक एस डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे